दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
काय जे
हे पाणी टँकर न्यायला करायचं.
फक्त टँकर कोणाचे ते?
हा. रेल्वेचे इथं काही
आहे. आमचं शेत आहे 122 सर्वे नंबर, 123 सर्वे नंबर. आमची मुख्य वाट हीच आहे. आता आमचा उसाचा टाईम आहे निघायचा, तरी बी आम्ही सर्व लोकांना सांगून आहे. ते मागं गुट्टे साहेबांनी ते काम दिला त्या अन्सारीला वगैरे, त्यांनी फक्त ते 100 मीटरवर काम आणून अडवला आणि आमचा फक्त एक नगरपालिकाचा आणि आमचा मधला फक्त एक 200 मीटरचा टप्पा राहिलेला आहे उर्वरित आणि त्याच्यामध्ये अडचणी आहे. त्याच्यामध्ये ब्रिज आहे, ते ब्रिज पूर्ण एक्सपायर झालेला आहे, तरी बी त्याच्यावरून गाड्या वागायला आम्हाला धोका वाढत आहे. आता आमचा ऊस जाणार आहे पुढच्या महिन्यामध्ये, आता ऊसासाठी आम्हाला अडचण येणार आहे. त्याच्यामुळे हे आम्ही स्वतःच्या खर्चाने, आता पहिले तर कमाई आमची असं दुष्काळी, ओला दुष्काळी आधी आम्ही अडचणीमध्ये आहे आणि सध्या पुन्हा आम्हाला अशी अडचणीचा सामना करायला लागायला आहे, तरी बी आम्ही सामना करायलो. आता ऊसामुळे अडचण येऊ नयेमुळे सोयाबीन आमचं स्थिर निघावं, त्याच्यामुळे हे थोडंफार आम्ही करायलो आणि अशी आमची विनंती आहे. पुढे जे हे काय जे 200 मीटरचा रस्ता आहे ते जे पुरं कंप्लीट करून हे बरोबर सुरळीत करून घ्यावं अशी आमची विनंती आहे.
ट्रॅक्टरमध्ये लोक म्हणाले बाबा हे टँकरवाले करायला लागले.
ते टँकरवाल्याचा, हे टँकरवाले करायले का, त्याने टँकरवाले नेतात, ते रेल्वेवाले बी डिझेलचे बी टँकर नेतात आणि ते काय करतात, मध्ये आता गाड्या फसवतात, त्यांच्यामुळे रस्ता जास्तच खराब होते. परवानगी घेतलेली नाही, आमचं सोयाबीन जाणार आहे, आमचा ऊस जाणार आहे, त्याच्यामुळे आम्ही हे स्वतःहून असं थोडेफार खड्ड्याची हे बरोबर करायलो आम्ही. खड्डा आमची गाडी पलटी होऊ नये, पलटी झाल्यावर डबल याच्यापेक्षा जास्त डबल पैसे लागतात भरायला. खड्डे तिकडचे बरोबर केले आणि ते अन्सारी साहेबांनी ते गुट्टे साहेबांचा फंड आणून ते 100 मीटरवर पहिले ते त्यांनी काम थांबवून टाकलेले. ते बी काय प्रॉब्लेम आहे की ते बी आम्हाला समाजमध्ये येत नाही.
हे
100 मीटरवर, 100 मीटर अंतरावर, 100 एक किलोमीटर सांगत नाही मी, फक्त 100 मीटर.
हे जेसीबी जे लावलेली आहे, तुम्ही स्वतः काम करताय का? ते
स्वतः काम करायला आम्ही खड्डे मुजण्यासाठी करायलो, आमची गाडी पलटी होऊ नये, सोयाबीन आमचं पुरं नाश होऊ नये.
आपल्या पूर्णा शहरामध्ये बी खूप खड्डे झालेले आहेत.
हो, ते आता आम्हाला पडते परेशानी होली, त्याच्यामुळे आम्ही करायलो.
ते बी तिथून बी गाडी जाणार नाही ना तुमची?
तिथे समजा जागे रस्ते क्लिअर आहे तिथे.
हो, काय सांगा सर तुम्हाला, एवढं इतका आम्हाला त्रास होते, जवळपास एक 100-200 फुटाचा एवढा त्रास आहे. 2-4 त्या दिवशी बाया पडल्या इथं.
मग तुम्ही शासनाला का सांगत नाही, प्रशासनाला का निवेदन देत नाही?
बकाल साहेबाला कितीदा सांगितलं, ते अन्सारीला सांगितलं, गुट्टे साहेबाच्या माणूस ते अन्सारीला बोलवा, ते जुने अन्सारी त्याला सांगितलं, किती विनंती केली आणि बकाल साहेबाला तर किती वेळा सांगितलं बकाल साहेबाला.
प्रशासनाला दिसत नाही काही, किती लाख हजार वेळेस प्रशासनाला तिथं नगरपालिकेला जाऊन सुद्धा आम्ही कल्पना दिली. नगरपालिकेचे लोक सुद्धा यायला बघून आले अर्ध्यातून तिकडून तिकडेच गेले.
बकालचा काय संबंध आहे?
बकाल साहेब ते जुने जे आमच्या कानक्याचे जुने आहेत ते सरपंच आहेत, ते बी त्याला सांगणं आमचं काम आहे. अन्सारी साहेबाच्या जुने अन्सारी तिथपर्यंत काम आणलं, त्याला कितीदा सांगितलं मी.
आता हे ट्रॅक्टरमध्ये जे लोक जाऊ लागले का, त्यांचं म्हणणं आहे की भाई छोटं मोठं काम करतात, ते बिल काढतात, तुम्ही याचा बिल काढणार आहेत का?
कोणाकडून काढलं आम्ही विचारून घ्या.
आम्ही शेतकरी, आम्ही कशाचं बिल काढणार?
आम्ही शेतकरी, आम्हाला कोण बिल देणार?
शेतकऱ्यासाठी आम्हाला त्रास व्हायला.
परवानगी घेतली का तुम्ही BNC कोण?
राज्य रस्त्याची जेसीबी चालवायची, हं? राज्य रस्ता मार्गावर.
हे खड्डे आहे म्हणून आम्ही समजा आमच्या शेताच्या समोर आहे म्हणून आम्ही स्वतःहून करून टाकले.
या राज्य रस्ता मार्ग मंजूर झालेला आहे, माहिती आहे का तुम्हाला?
बरं बरं बरं.
हं? राज्य रस्ता मार्गावर कोणाची परवानगी लागते?
हो ना.
उपअभियंत्याची लागते ना?
वगैरे किंवा लेखी कुठे दिली का तुम्ही?
कधी तुम्ही त्यांना पत्र दिलं कधी एखादं एक लाईनचं, दोन लाईनचं?
पत्र तर आम्ही काय दिलं नाही, कारण आमचं कसं आहे आता सध्या
तुम्ही मग तुमच्याकडे पैसे खूप दिसायलेत ना. तुम्ही काम करा.
नाही, आम्ही
अहो, हे काम मंजुरी झालेले आहे हो.
हा, ठीक आहे, ठीक आहे, मंजूर झाले, आमच्यासाठी खुशीची बातमी आमची यासाठी आणि लय चांगले, आम्ही तर त्याची वाट बघायलो, आम्ही आतुरतेने वाट बघायलो.
झालं तर लईच चांगलं.